हे बघा योगेश कशी बॉडी बनवायला. एक दिवसानं बॉडी होत असती, रोजच्या रोज करावं लागतं त्याला. Open gym.
कोमल, आता मी रोज येतो व्यायाम करायला इकडं.
या आलो आहेत श्रीवर्धनला. श्रीवर्धनला पहिलं योगेशला आलं की आईस्क्रीम पाहिजे असते.
आईस कॅन्डी.
सगळ्यालाच द्या.
आईस कॅन्डी कोणाला नाही पाहिजे कोमल, फक्त एका.
नाही, पोहरायला द्या.
आईस्क्रीम पाहिजे का?
हे येस. रेनबोवाली नाही बेटा,
मग चॉकलेट वाली.
रेनबोवाली नाही का?
मग चॉकलेट वाली.
मग तेच लावा की जराशी
मग चॉकलेट वाली.
चॉकलेट. श्रीवर्धनची कोळंबी हे बघा.
मग चल तिकडे बसायला.
बसायला तिकडे बसूत की मग. आहे श्रीवर्धनची कोळंबी.
खेकडा.
अरे ते खाण्यासाठी लेकराला सरप्राईज पाहिजे का?
अरे एक वर्ष तरी थांबणार योगेश तू.
<laughs> सरप्राईज कधी भेटणार आहे?
किती? दहा रुपये, वीस. चला.
भेटले ना सरप्राईज? कसं आहे? हम्म?
चल आपण आपण तिथं खेळ जाऊ.
अरे चालत जायचं का खेकड्याकडे?
श्रीवर्धनचा बीच आहे हा पूर्ण. तिथं बोटी भरपूर आहेत. माहित नाही, काहीतरी बांधकाम सुरू आहे, बोटी चालू आहेत. हा आहे श्रीवर्धनचा बीच. आता आम्ही आलोय श्रीवर्धनला. देवाच्या इथे एवढी गर्दी नाही, पण इथे गर्दी आहे. खेकडा, हा बघा खेकडा आहे श्रीवर्धनचा. तर श्रीवर्धनचा समुद्र किनारा कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जाम गर्दी नाही, प्लास्टिकचं आहे, प्लास्टिकचं आहे ते, लाकडाचं नाही. चल जायचं का? चल. अरे चल, व्हाईट कलरची रेती आहे इकडे. समुद्रात इतकं ओलं होऊ शकत नाही, आपण कपडे नाही आणले ना. आपलं तिथला समुद्र वेगळा आहे, दहा मिनिटात घरी. हा? एक तास लागतो की घरी जायला. थोडस पाण्यामध्ये. श्रीवर्धनच्या समुद्रात मी फर्स्ट टाइम खाली उतरले. ए चला ना रे.
चला आता थोडंसं पाणी. अरे या समुद्रात आहे ना जास्त खेकडे येतात, लई खेकडे येतात. आम्ही पावसाळ्यात येतो ना तर असे भरभर भरभर पायावर येतात. तर हे दिवेआगरचा समुद्र नाही तर हा आहे श्रीवर्धनचा समुद्र. वरी पॅन्ट कर, अजिबात वली करू नको. इकडं बघ, योगेश कसा नखरे करतोय का रे? अरे बापरे, एक फोटो घ्या. थांब थांब थांब, मी फोटो घेते हा तुझा. त्याचं आणि त्याचं काय घेणं देणं नाही, तू तूच आहे. हा बोले. आता मी व्हिडिओला एंड करते. लास्ट आता मी चाललो आहे रिटर्न. बघा किती गर्दीच गर्दी आहे. तेव्हा कोणीच गर्दीच होती लय. फोटो घ्या. सगळं झालं पण योगेश ना मध्ये बुट्ट्यामध्येच नाद लावलाय. बुट्टा खायचाय ना? नाही खाल्लं तर
मला आवडते बुट्टा.
आवडते का? बरं.
तुला मार बी आवडते.